नमस्कार. आम आदमी पार्टीच्या वतीनं आज आम्ही तालुका अध्यक्ष श्री राम लाड आणि आम्ही समेत मुद्दामहून एका आनंददायी माहिती देण्यासाठी आज या ठिकाणी जमलो. खरं म्हणजे मागील 15 दिवसापासून आम्ही पूर्व संपूर्ण पाथर्डी तालुक्यामध्ये एक कॅम्पेनिंग मोहीम, निवडणूक पूर्व मोहीम राबवली जात आहे. त्या मोहिमेमधून आम्हाला आम आदमी पार्टीची विचारधारा पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. हातभर तक्रारीचा बोटभर उपाय, मात्र मधाच्या बोटाला बळी पडू नका, अशा प्रकारची ही निवडणूक पूर्व प्रचार मोहीम होती. या प्रचार मोहिमेमध्ये जात असताना गेल्यावर आम्हाला काही अडचणी त्या ठिकाणी बेसिकली जाणवल्या, कारण आम्ही प्रस्थापित पक्षाचे कोणी कार्यकर्ते किंवा आमचा पक्ष प्रस्थापित नसल्यामुळे आमच्याकडे कोणतंही इन्फ्रास्ट्रक्चर नाही. म्हणून आमच्यापैकीच एकाच्या मोबाईलमध्ये आम्ही रेकॉर्डिंग आणि शूटिंग करणं किंवा ऑडिओ स्वरूपामध्ये भाषणं करणं आणि ती नंतर अपलोड करणं अशा प्रकारची अडचण येत होती. आणि आम्ही जेव्हा ते एडिटिंग करण्यासाठी सोशल मीडियावरती टाकत होतो तेव्हा ते ऑडिओ रेकॉर्ड असल्याने त्या संदर्भानं खरं म्हणजे ती पुरेशी प्रभावकारक आणि परिणामकारक सोशल मीडियामध्ये ती होत नव्हती. म्हणून आमचे एक पत्रकार मित्र सचिनजी दिनकर यांनी एक आयडिया सांगितली होती की अशा प्रकारे तुम्ही जर वापरा, मात्र हे वापरण्यासाठी आणि हा जो काही आम आदमी पार्टीचा पक्ष आहे हा पक्ष एक सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करणार आणि नेतृत्व करणार आहे. ही कोणाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सारखी ही पार्टी वापरायची नाही, राबवायची नाही, प्रस्थापित नेत्यासारखी ती वापरायची नाही आणि राबवायची नाही. म्हणून आमच्या तालुकाध्यक्ष श्री राम लाड यांच्या संकल्पनेमधून आम्ही सोशल मीडियावर एक आव्हान केलं की आम्हाला एक कॉलर माईक आणि स्टँड ह्याची आवश्यकता आहे आणि त्याची साधारणतः किंमत 9,000 रुपयापर्यंत आहे, इच्छुकांनी ती द्यावी अशा प्रकारचं आव्हान आम्ही सोशल मीडियावर केल्यावर खरं म्हणजे खूपच आनंदाची आणि प्रेरणादायी आमच्यासाठी गोष्ट आहे की अगदीच 4 दिवसामध्ये आम्हाला एक ग्रीन नॅरो नावाचं माईक आला, अत्यंत जो चांगला होता आणि आता त्याच माईकवर मी कॉलरला लावून बोलतोय. त्याची एक छोटीशी रील्स पण आम्ही करून टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते आम्ही आता ओपन केलं आणि त्याच्याबरोबर हे एक स्टँड आहे, हे स्टँड पण ओपन केलेलं आहे. अशा प्रकारच्या दोन्ही गोष्टी त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत. ही कोण अनामिक व्यक्ती आहे, आमच्यासाठी त्याची किंमत किती आहे याहीपेक्षा कोणीतरी दातृत्ववान माणसं आम आदमी पार्टीला मदत करणारी ठरतायत, मदत करण्यासाठी पुढे येत आहेत, आमच्यासाठी अत्यंत मोठी गोष्ट आहे. त्याबरोबरच हे सगळं मिळाल्याच्या नंतर आम्हाला आणखीन एक जणानं दात्रे भेटले. ते दाते म्हणजे खूप चांगली गोष्ट होती का त्यांचे चिरंजीव हे गुजरातमध्ये कलेक्टर आहेत, जिल्हाधिकारी आहेत आणि त्यांनी सांगितले की तुम्ही जी काही कॉलर माईकची आणि स्टँडची मागणी केली होती ती मिळाली का तुम्हाला? तर आम्ही त्यांना प्रामाणिकपणाने कबूल केलं की ती आम्हाला मिळाली, त्याच्यामुळे तुम्ही आता देऊ नका.
कारण आम्हाला एकच गोष्ट दोन दोन घेऊन त्याचा उपयोग काय होणार आहे. त्याच्याबरोबर तिसरे एक सामाजिक कार्यकर्ते भेटले होते, त्यांनी देखील विचारणा केली, त्यांना देखील देण्याची भावना व्यक्त केली, मात्र ती देखील आम्ही नाकारली होती. मात्र आमची आता आज गरज भागली आणि आम्ही त्याचं जे काही चांगला उपयोग आहे, समाजाच्या प्रश्नासाठीचा उपयोग आहे, अगदी फेसबुक किंवा अदर सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या आणि जनतेच्या प्रश्नावरचा आवाज होण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही हे सगळं पार्टीसाठी काम करू. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, महानगरपालिका ह्या सर्व निवडणुका आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये स्वबळावर लढविणार आहे. आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंदजी केजरीवाल यांनी सांगितलंय की आम्ही गरीब आणि सामान्य माणसाला उमेदवारी देणार आहेत, सामान्य माणसाचा आवाज आम्ही पुढे घेऊन जाणार आहेत. तो आवाज आमच्या ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियासाठी जे आम्हाला काही उपकरणं ज्यांना कोणी अनाभूत व्यक्तीनं डोनेट केलेत, दान दिलेत, त्या माध्यमामधून आम्ही आमची पक्ष आणि पार्टी वाढवणार आहोत. मी सगळ्या लोकांना विनंती करेल की आम आदमी पार्टीचे आपण सभासद व्हा, आम आदमी पार्टीची विचारधारा आपण स्वीकारा. आम आदमी पार्टीची विचारधारा ही देशाला तारणारी आहे, आपल्याला पुढे घेऊन जाणारी आहे, तालुक्याला पुढे घेऊन जाणारी आहे. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या विचारधारेबरोबरच आम्हाला जे कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आमच्याबद्दल एक चांगल्या प्रकारची भावना ठेवतायत, आम्ही चांगलं काहीतरी केलं पाहिजे याची अपेक्षा ठेवतायत, आम आदमी पार्टीच्या प्रत्येक सोशल मीडियावरच्या पोस्टला लाईक केलं जातं, कमेंट केलं जातं, व्हिडिओवर मतं व्यक्त केली जातात, सूचना केली जातात, मार्गदर्शन केलं जातं, आम्हाला सांभाळून राहण्याचं देखील आव्हान केलं जातं. तुम्ही फार बेधडक लिहू नका, कारण राजकारणामध्ये गुंडागर्दी वाढलेली आहे. प्रशासन आणि कायदा हा एका बासनामध्ये गुंडाळून ठेवण्याचं काम सध्या चालू आहे. हुकुमशाही वृत्तीचं सरकार आहे, त्यामुळे सरकारी व्यवस्था देखील तुम्हाला किती न्याय देईल की नाही देईल त्यापेक्षा तुम्ही सांभाळा, असाही एक प्रामाणिकपणाचा वडीलकीचा सल्ला आम्हाला दिला जातोय. आम्ही ह्या सगळ्या सल्ल्याचा आदर करत लोकांसाठी लढायचं या पक्षाच्या माध्यमातून ही घेतलेली भूमिका, हा घेतलेला हातामधला झेंडा आपण पुढे घेऊन जाऊयात एवढंच सांगेल. असंच प्रेम, असंच सदिच्छा, असंच हे आमच्याबरोबर राहू द्या. आणि वेळोवेळी फुलना फुलाची पाकळी जी आपल्या पातळीवर शक्य असेल अशाच प्रकारची आर्थिक मदत आम्हाला करत जा. आपल्या प्रत्येक मदतीचा हिशोब, एक ना एक पैशाचा हिशोब आम्ही तुम्हाला देण्यासाठी बांधील आहोत. आम्ही हा हिशोब सार्वजनिक करूयात. अगदीच आम्हाला 10 रुपयापासून दिलेली मदत देखील आम्हाला खूप मोठी आणि प्रेरणादायी असणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि ज्या व्यक्तीनं हे सगळं दिलं त्याचे खूप मनापासून अंतःकरणपूर्वक आभार मानतो. त्यांना एका हाताने दिलं, परमेश्वर त्यांना 25 हातानं मोठं करेल, 25 हातानं त्यांना देईल, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
आत्ताच आदरणीय केकान साहेबांनी जे विचार मांडले, खरं सांगायचं म्हणजे ही आमच्यासाठी एक महत्त्वाची पावती आहे, म्हणजे ही पावती आहे आमच्यासाठी.
देणगी दिलेली ही ही आमच्यासाठी एक आशीर्वादच आहे आणि आमच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. जी साहेबांनी आता सांगितलं की आम्हाला समाजासाठी करायचं आहे. आम आदमी पार्टी हा छोटा पक्ष आहे, श्रीमंताचा पक्ष नाही. पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल साहेब यांनी स्वतः बोर्ड लावले. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ह्या पक्षाचा जो जन्म झाला हा महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातून झालेला आहे, म्हणून त्या पक्षाची विचारधारा आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात रुजवायची आहे. त्यासाठी ज्यांनी कुणी आम्हाला हे गिफ्ट दिलं असेल, मी त्यांचे तालुक्याच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.